महाराष्ट्रात मराठा समाजासाठी खऱ्या अर्थानं जीवाची बाजी लावून ज्यांनी आंदोलन केलं आणि आज मराठा समाजाला जे काही सवलती मिळालेल्या आहेत ज्यांच्यामुळे मिळाले ते मनोज जरांगे यांना मला आज भेटता आलं. खरं म्हणजे या माणसाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, खरं याने जे करून दाखवलं त्याबद्दल त्यांना हॅट्स ऑफ की अशा पद्धतीने खऱ्या अर्थानं सामाजिक जाणीव असून या प्रश्नावरती ज्यांनी म्हणजे मराठा समाजाला तर एकत्र केलं. कारण आज आपण पाहतो की मराठा समाजामध्ये एक वर्ग असा निर्माण झाला आहे की ज्याला आज खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज आहे आणि त्या गरजेची नाडी ओळखून त्यांनी ह्या सर्वांना एकत्र करून आज त्यांना ह्या आरक्षणामध्ये आणलं आहे. मी अपेक्षा करतो आज त्यांनी आरक्षणाची लढाई जवळजवळ जिंकली आहे, पण ह्याच गरीब मराठ्यांना त्यांनी सत्तेच्या लढाईमध्ये सुद्धा मदत करावी आणि त्यांना सत्तेवरती सुद्धा या गरीब मराठ्यांना पोचवावं ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्यासाठीच मी मुद्दाम त्यांना भेटायला आलो. आणि मला माहिती आहे की त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की आज जे काही इतर मंडळी आहेत त्यांच्यापेक्षा यांचं हे लढाऊ नेतृत्व या गोरगरीब मराठा समाजाला आमच्या भावांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळंच मी त्यांची चौकशी करायला आलो आणि मला आज आनंद वाटतो की ते डॉक्टरांची चौकशी केली, ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं फिट आहेत आणि लवकरच ते घरी जातील आणि परत एकदा या मराठा समाजासाठी परत एक वेगळ्या प्रकारे सत्तेचा एल्गार पुकारतील एवढी अपेक्षा ठेवतो.